मी पंजाबचा काज आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस सांग मी जात आहे आळे फाटामध्ये मुंबईकडे जात आहे आणि ह्या करंजी घाटात आहे आणि जोर जोरेचे शेतकरी भेटलेले तर ते त्यांचं म्हणणं काय ऐकून घेऊ नमस्कार साहेब आठ दहा दिवसापासून आम्ही फार चिंतेत होतो आमच्या काही सुद पेरण्या सुद्धा रखडल्यात आणि जे पेरले त्याला सुद्धा आता पाण्याची गरज आहे तर आम्हाला थोडासा अंदाज दिला तर बरं होईल आज हे आहे तर नगर जिल्ह्यातले शेतकरी हे करंजी घाटाचे इथं बाजूला यांचं दोरवाडी गाव आहे आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे सर्वप्रथम सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज एकोणतीस तारखेला सर्व सर्वात प्रथम सांगतो म्हणजे ज्या भागात पाऊस नाही त्या जिल्ह्यासाठी सांगतो की म्हणजे नगर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्ह्याचा काही भाग शेतकऱ्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी दहा बारा दिवसापासून काही भागात पाऊस पडलेला ना नाही म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आज तुमच्या इकडे मध्ये नगर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात झालेली दिसत सा, एकोणतीस तारखेला एकोणतीस जूनला आज थोडा दिस तीसला आणखीन वाढणार आहे मात्र एक दोन तीनला मग संपूर्ण भागामध्ये तुमच्या नगर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा या भागात पाऊस पडलेला दिसत पुन्हा या चार जिल्ह्यातल्या या शेतकऱ्यांना अंदाज दिला त्याच्यानंतर आपण आता पूर्व विदर्भाकडून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अकोला वाशिम हिंगोली बुलढाणा जळगाव या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या इकडे एकोणतीस जूनला म्हणजे आजही तिकडे पाऊस पडणार आहे पण एक तारखेपासून एक जू एक जून दोन तीन एक दो एक दोन तीन जुलैला मात्र तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे विदर्भ पूर्व विदर्भ सहा जिल्ह्या आणि पश्चिम विदर्भ पाच अकरा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिवृष्टी होणार आहे कुठं भात बदलत पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे पण सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप जोरात पाऊस पडणार आहे चंद्रपूरकर देखील खूप पडणार आहे नागपूरकडे देखील खूप पडणार आहे अमरावतीकडे जोरात आहे अकोल्याकडे जोरात पडणार आहे वाशिम जिल्हा जोरात राहणारे हिंगोलीकडे राहणार आहे त्याच्यानंतर अकोला बुलढाणा जास्त राहणार आहे जळगाव जमत घाटाच्या खाली जास्त आहे जळगावला जास्त राहणार आहे तिकडे पाऊस पडत असल्यामुळे